महावितरण कर्मचाऱ्यांना भाजपच्या माजी नगरसेविकेने केली मारहाण. नगरसेविकेच्या पतीने देखील केली शिवीगाळ. हेमलता पावशे असं माजी नगरसेविकेचे नाव. सहा हजार रुपये वीज बिल थकबाकी असल्याने कारवाई करण्यास महावितरणचे पथक गेले होते. वीज मीटर कट केले असता संतापलेल्या भाजपच्या माजी नगरसेविका हेमलता पावशे यांनी पथकामधील महिला कर्मचाऱ्यांना केली मारहाण. पावशे यांचे पती कैलास पावशे व त्यांच्या मुलाने देखील महिला कर्मचाऱ्यांना अश्लील भाषेत केली शिवीगाळ.
मी पल्लवी टोळे, काटे मानवली शाखा येथे काम करते. मीटर कटिंगचं काम चालू होतं आमचं, वसुली वसुली आणि मीटर कटिंग दोन्ही पण होतं. मी एका कन्झ्युमरकडे गेलेली, त्यांचं नाव ना कैलाश पावशे म्हणून आहे, पण त्यांचं लाईट बिल नामदेव पावशे नावाने येतं. मी त्यांना सांगितलेलं की बाबा तुझं नाव आलं आहे कटिंगला वगैरे, लाईट बिल भर नाही तर मीटर कट होईल. पण तो मला वर्चस्व आवाजात वगैरे बोलायला लागला तसा की म्हणजे म्हणजे शिवीगाळ वगैरे करायला लागला फोनवरच. मग मी कट केला, मग आणि मी समोर निघालो. मग त्याची बायको आलेली, मग त्या बायकोने माझी सोबतही तर तिला ना मारला पण एक कानाखाली आणि त्याच्यानंतर कान खेचत तिला घरापर्यंत आणला. मग तेवढ्यात मग तिचा नवरा आला घरी. मी फोनवर बोललेली आधी, नंतर घरी आल्यानंतर मग परत तो शिवीगाळ करायला लागला. पूर्ण लोकं बघत होते एरियामधले. कान म्हणजे खूपच घाण शिव्या दिल्यात. माझी लायकी वगैरे काढलेली आणि माझा पगार बिगार पूर्णच काढलेला तसा. आणि मग मी शंभर नंबर डायल करून पोलीस स्टेशनला कळवलं. रेकॉर्डिंग पण केलेली, पण माझा मोबाईल खेचून घेतला त्यांनी आणि घरात डिलीट करून टाकली, घरात मोबाईल घेऊन.
अ, कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नामदेव पावशे म्हणून व्यक्ती राहतात. त्यांच्याकडे त्यांनी दोन तीन महिन्यापासून लाईट बिल भरलं नव्हतं. त्यामुळे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी त्यांना नोटीस पण दिलेली होती, तरी देखील त्यांनी लाईट बिल भरलं नाही. म्हणून आज दुपारी महावितरणचे काही महिला अधिकारी व काही पुरुष अधिकारी आणि कर्मचारी तिथे अ, मीटरचं लाईन कट करण्यासाठी गेले असता कैलास पावशे आणि हेमलता पावशे यांनी त्या शासकीय कर्मचाऱ्यांना मारहाण केलेली आहे. त्यामुळे कोळशेवाडी पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील कारवाई करीत आहोत. तीनशे त्रेपन्न कलम लावण्यात आलेला आहे. तीनशे तेवीस, तीनशे त्रेपन्न शासकीय कामात अडथळा आणणे वगैरे अशी कलमं लावण्यात आलेली आहेत.